बरं, हा एवढा मोठा नंदी कोरण्याच्या मागे कारण, काही शिल्प, काही चित्र किंवा काही गोष्टी ह्या अशा न चित्रित करावे लागतात किंवा असे ते शिल्प कोरावे लागतात. त्यातून एक संदेश जातो बाकीच्या सगळ्या राजसत्तेसाठी की आमची जी राजसत्ता एवढी स्ट्रॉंग आहे, आम्ही सुद्धा तेवढे सामर्थ्यशाली आहोत. आम्ही पूर्वी होतो तसे आता नाहीत, आम्ही सुद्धा आता काय झालो, सामर्थ्यशाली झालो. मग ती ती गंडभिरुड असेल, पुन्हा तो शरभ शिल्प असेल किंवा मग शतदल सहस्रदल कमळ असेल, प्रत्येक गोष्टीतून काहीतरी एक मेसेज पास करायचा असतो. याच्यामध्ये जर बघितलं, ह्याचं वैभव बघितलं आपल्याला, त्याला एक व्यसन कोरलेले आहे, कोरले व्यसन आहे.
हा.
इतकं होऊन सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये सोनसाखळी कोरले, सोनसाखळी आहे. त्याच्यानंतर पुतळ्यांची माळ आहे गळ्यात. पुतळ्यांच्या माळीच्या नंतर त्याच्या पूर्ण शरीरावर ही गोंड्याची एक झालर दिलेली आहे.
हम्म.
आणि झालर गोंड्याची देत असताना त्या गोंड्याच्या झालरची गाठ इथे फिगर ऑफ एट गाठ म्हणजे म्हणतात, जे नॉट आहेत त्यातली फिगर ऑफ एट आहे, बरोबर.
काय? इथे पण, इथे पण.
ही जी नॉट ही अगदी पद्धतशीरपणे कोरलेली आहे. एवढं सगळं केल्यानंतर त्याला जो कमरपट्टा दिलाय तो सुद्धा अगदी सुबक पद्धतीने कोरला आहे. नंदी बघत असताना ह्या सगळ्या गोष्टी बघा. इतकंच नव्हे, त्या नंदीच्या पायामध्ये सोन्याचे तोडे सुद्धा कोरलेत.
हो. हम्म.
चारी पायामध्ये चार तोडे. सांगणं एकच, राजा आमचा तो आहे, हात टाकणं, आमच्या देवाधर्माचा नाश करणं, ते दिवस आता संपले.
गेले.
आता ते दिवस नाहीये. आता आम्ही सुद्धा बलशाली झालो आहोत, आता आम्ही सुद्धा वैभवशाली झालेलो आहोत. हा एक मेसेज कुठेतरी पास करणं असतं. श्री गुरु चरित्रामध्ये एक श्लोक येतो. काय श्लोक येतो तो? वामहस्ती ऋषण धरुनी, अंगुष्ठ तर्जनी शृंगी ठेवूनी, पूजा पाहती समलोचनी, इंद्र समान होय नर. काय सांगताय? वाम म्हणजे कोणता? डावा हात. डाव्या हातामध्ये ऋषण धरा, अंगुष्ठ अंगठा आणि तर्जनी कुठे ठेवा? त्याच्या शृंगी ठेवणी, शिंगावर शृंगी ठेवणी, पूजा पाहती समलोचनी, त्या दोन्ही डोळ्यांनी पूजा पहा.
शंखांवर शंखांवर हा शंखावर.
कारण का? इंद्र समान होय नर. पृथ्वीवर नर किती आहेत? सगळे नर आहेत का? नाही.
नाही.
कोण आहे ते तुम्ही तो नंतर उत्तर द्या. पण तो नर आहे, त्याचे तेज तुम्हाला उघड्या डोळ्यांनी बघावणार पाहवणार नाही. त्यामुळं त्याचं तेज कमी करण्यासाठी <clears throat> तुम्ही त्याचं दर्शन तुम्ही असं घ्या. असा तो श्री गुरु चरित्रामधला श्लोक सांगतो, मी सांगत नाही.